जगण्याचा प्रवास माझा,
जगण्याचा प्रवास माझा
झाला सुखी तुझ्या परी.
आता चिंता कशाची उरी, स्वामी माझ्या.
मस्त, छान, लय भारी नाटक कसं तुला?
हा, आवडलं का?
चांगलं मस्त.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं KSK दादू चॅनलला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही आज आलो वाशी विष्णुदास भावे नाट्यगृहाला. विष्णुदास भावे नाट्यगृहाला यायचं आपलं कारण आहे, मी आलो एक नाटक पाहायला, स्वामी माझा पाठीराखा. आता चार वाजून गेले, 4 वाजला, याच्यात नाही दिसत आहे. 4 वाजून गेले, जाऊया आतमध्ये. आई पण येणार होती, मी आलो बाईकवरती, ते आई आता गाडी फोर व्हीलरमध्ये येणार आहे. आईनेच आणले आपल्याला. तुम्हाला माहितीच असेल, आई माझी स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त आहे आणि स्वामी केंद्राचे अध्यक्ष आहेत. आईलाच घेऊन आलो, आईचीच वाट बघताय, अजून आले नाही. काही त्यांची गाडी नाही काय मध्ये, तर माझं पहिलं आज आले असेल. मी आहे इथं बाहेर. आले आई आले, दाखवतो का येल जावतात तिकडे. पहिली बेल वाजलो, या जाऊया. नाटक पाहायला पण भरपूर गर्दी आहे, भरपूर लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. माझं पण तिकीट आहे, स्वामी माझा पाठीराखा. नाटक पाहायचं तर एक चांगलंच असतं. माझं मी पण जास्तीत जास्त नाटक नाही पाहिले, 2 ते 3च नाटक पाहिले असेल. एक तर सही रे सही पाहिले, आणि दुसरं आमच्या गावातल्यांचं नाटक होतं ते मांडवाचे मगारी चालले काय ते पाहिलं. तिसरं पण भरत जाधव सरांचंच होतं ते, नाही का सावनले की त्यांच्या अन्नाच्या भरत जाधवच्या अंगात यायचा. म्हणून नाव नाही ते, कोणाचं नाव लक्षात असेल तर कमेंटमध्ये सांगत आहे. नाटकाचं नाव मी विसरून गेलं. भरपूर गाजलेलं नाटक आहे ते, पण छान होतं पाहायला. आज हे पाहणार आहे मी भरपूर वर्षानंतर. त्याचं दुसरं त्याच्या नाही तिकटे बी आहेत, 500 रुपये, 350 रुपये, 150 रुपये.
हा हा, 200 रुपये. आपले नाही मंदिर आले 500 रुपये वाले.
सगळं पहिलं दुसऱ्या लाईनीचे आपलं सीट आहे.
इथं काय आले आले दिसते मॅडम. केवढं जवळ आहे बा ते बा, आई चालले बा तिथे सीटावर पहिले लाईन एकदम. परमिट कशी जाऊ खाली परमिट
सार्वजनिक बर्थडे ना.
ही संतांची भूमी आहे. या भूमीच्या मातीत अनेक संत जन्माला आले, आपला ठसा उमटवून गेले. या अनेक पाठीराखा लेखक.
वटवृक्षाखाली स्वामी स्वामी माझे वटवृक्षाखाली स्वामी माझे स्वामी आई. स्वामीची लीला अगणित आहे, स्वामींची लीला अगणित आहे.
तुझं मोठ्यावर आज मी आले तुझ्यासाठी साडीवर.
आणि हे आपलं स्वामी भक्तीचं घर आहे आणि तो काही निर्णय.
आजोबा, आजोबा कुठे आहे तुम्ही? आजोबा, स्वामी, आजोबा!
झालं, मध्यंतर झालंय. लाईटा बिटा सगळे आता लागले. चालेल. तेव्हा मी पण लई इमोशनल आहे थोडं थोडं. शिल्ला पण डोळ्यातून पाणी येत होतं. चांगलं आहे आतापर्यंत. आता पुढे बघूया. या अर्धे थिएटर ना कोणता फोन वाजला ना श्री स्वामी समर्थ किंवा गुरुमाऊली, कोणता फोन वाजला की अर्धे थिएटर तरी प्रत्येकाचे तरी रिंगटोन द्यायचा. चला आता नाटक सुरू होईल.
असो, येते. श्री स्वामी समर्थ.
सगळे माऊली म्हणतात. मी वाट चुकलेल्यांना मार्ग दाखवतो. बेटा, तुझी माऊली खूप हुशार आहे. तिने तुझ्या जन्माच्या आधीच सन्मार्ग पत्करला आहे. स्वामी भक्तीचा आवड.
म्हणजे माझ्या आनंदाच्या क्षणी अरे जाऊ ना माझ्या ते. अरे बघ, खरे खरंच खरंच स्वामी चमत्कारी आहेत.
आई, पाणी देऊ का?
आई तिथे का लावलं बाहेर?
बलकोट स्वामींची पालखी निघाली, चला पायी पायी मन ठाई स्वामी आई. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. असेल ही नाव संकटाची खरी,
असेल ही नाव संकटाची खरी,
जगण्याचा प्रवास माझा,
जगण्याचा प्रवास माझा,
झाला सुखी तुझ्या परी. स्वामी माझा
आता चिंता कशाची उरी, स्वामी माझ्या अंतरी.
भिऊ नको म्हणते माझी स्वामी आई.
स्वामी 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 स्वामी.
जगण्याचा प्रवास माझा,
जगण्याचा प्रवास माझा,
झाला सुखी तुझ्या परी. स्वामी माझा पाठीराखा, स्वामी माझा पाठीराखा, स्वामी माझा पाठीराखा, स्वामी माझा.
हा, भारी होतं. संपला, संपलं. चला या. मस्त.
मस्त, छान.
हा?
लय भारी नाटक कसं तुला?
आवडलं का?
छान, मस्त.
सगळे स्वामी समर्थच्या स्टेजवर.
दुसरं काय नाही का?
हर्षना.
या पाठीमागे, या पाठीमागे, या जेला चालू होता नाटक.
पाठीमागे या थोडस.
Thank you.
तुमची ऍक्टिंग आवडली आम्हाला.
Thank you so much.
हिला छोटी ती आवडल्या.
हा, अरे, किती पण परी.
हा.
बरी.
का थोडा थोडक्यात तुम्हाला सारांश सांगतो. नाटक म्हणजे कोणता प्रकार आहे, चला या सारांश सांगतो. बाहेर आता बाहेर निघालोय, थोडक्यात सारांश सांगतो. नाटक ना म्हणजे एका फॅमिलीमध्ये दाखवलेलं, फॅमिलीच्याच दाखवलेलं ते एका कुटुंबातलं, त्याच्यातलं काय आहे, त्या कुटुंबात काय घडतंय आणि कशा प्रकारे त्यांना स्वामीचं दर्शन होतंय हे सर्व दाखवलेलं आहे. तुम्ही पण या बघायला नाटकात. थोडक्यात भरपूर आहे अजून माझे, तुम्ही यांचं चालतोय, सर्वांनी नाटक पाहिले. त्याच्यात म्हणजे एक मुलगा कसं घरातलं कर्ज घेतो आणि कर्जबाजारी होऊन त्यांचं स्वामीचं दर्शन कसं होतं आणि त्यांच्यातली मुलगी, त्यांच्या घरातली कुटुंबातली मुलगी ती म्हणजे सोशल मीडियावर फेम घेऊन घेऊन सर्व स्वामीच्या मार्गाला कसं जाते हे सर्व त्या नाटकात सांगितलेलं आहे. आणि स्वामीचं म्हणजे आपलं कोणत्याही रूपात दर्शन होऊ शकतं हे या नाटकात सांगितलेलं आहे. तर या पुढे प्रयोग होणार आहे या नाटकाचे, तो मला समजलं तर मी तुम्हाला नक्की सांगेन या डिस्क्रिप्शन मध्ये पुढचे प्रयोग.